आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणुका, विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका आता होणार आहेत आणि निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे. आचारसंहितेच्या काळामध्ये विविध अवैध ॲक्टिव्हिटीजवरती गुन्हे दाखल करण्यासाठी LCBची टीम आपण अपॉइंट केलेली आहे. LCBच्या टीमने आतापर्यंत संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास 4 इलिगल वेपन सीज केलेले आहे आणि विविध पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहे. LCBच्या टीममार्फत काल आदर्श आचारसंहितेचं पालन करण्यासाठी आपण वेगवेगळ्या ठिकाणी पथक पाठवले होते आणि त्यांच्या मार्फतीने 6 लाखाची कॅशसुद्धा आपण जप्त केलेली आहे की जी अनअकाउंटेड होती. LCBच्या टीम मार्फत आपण विविध इलिगल लिकरवरती सुद्धा कारवाया केलेल्या आहे. तर टीममार्फत आतापर्यंत जवळपास 50 लाखाच्या अवैध इलिगल लिकरवरती कारवाई करण्यात आलेली आहे. काही हातभट्ट्या ज्या आहे त्या नष्ट करण्यात आलेल्या आहे आणि काही लिकर सीज करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने गेल्या 15 ऑक्टोबरपासून जी आदर्श आचारसंहिता सुरू आहे तेव्हापासून आतापर्यंत LCBच्या टीममार्फत ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आपण जिल्ह्याभरामध्ये इतर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सुद्धा इलिगल वेपनवरती कारवाई केलेली आहे. पंढरपूर शहरमध्ये एक इलिगल वेपन आणि बार्शी शहरमध्ये एक इलिगल वेपनसुद्धा काल पकडण्यात आलेला आहे. तसेच विविध पोलीस स्टेशन अंतर्गत जवळपास 10.5 लाखाची कॅशसुद्धा काल आपण सीज केलेली आहे. तर येणारी सार्वत्रिक निवडणूक जी आहे विधानसभेची ती शांततेत आणि निर्भय वातावरणामध्ये पार पाडावी यासाठी सोलापूर ग्रामीण पोलीस दल हे सज्ज आहे आणि आपण वेगवेगळ्या LCBचे पथक आणि पोलीस स्टेशनच्या पथकांमार्फत अशा इलिगल ॲक्टिव्हिटीजवरती कारवाई करत आहोत. त्या अंतर्गतच ही कालची कारवाई करण्यात आलेली आहे. जे वेपन्स बाळगणारे लोक आहे, जे ॲक्युज्ड आहे, ते त्या त्या एरियामध्ये त्यांचा वचक राहावा, त्यांचा वर्चस्व राहावं या हेतूने हे वेपन बाळगत असतात. आम्ही जे आरोपी अटक केलेले आहे, ताब्यात घेतलेले आहे, त्या आरोपींकडे पुढील तपास सुरू आहे. वेपन कोणाकडनं घेतलं आणि त्या वेपनचा आणखी काय उपयोग करणार होते त्याबाबतचं इन्व्हेस्टिगेशन करून मान्य न्यायालयात आम्ही त्याबाबत दोषारोपपत्र दाखल करणार आहोत.